वाराणसीमधून वाराणसीत साईबाबांच्या मूर्तीवरून आता मोठा वाद झालाय. काशीमधल्या चौदा मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवण्यात आल्या. साईबाबांची पूजा ही प्रेत पूजा असल्याचं मत सनातन धर्मियांचं आहे आणि त्यामुळेच केंद्रीय ब्राह्मण सभेनं साईबाबांना विरोध करत मूर्ती हटवलेल्या आहेत. साईबाबांच्या मूर्तीला पांढरं कापड बांधून मंदिरातून या मूर्ती बाहेर काढल्या आणि गंगेमध्ये या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. ब्राह्मण सभेला तिथल्या स्थानिकांनी विरोधही केला, मात्र यावरून मोठा वादही निर्माण झालेला आहे. चौदा मंदिरांमधल्या मूर्ती यावेळेस साईबाबांच्या हटवण्यात आलेल्या आहेत. पांढरं कापड बांधून या मूर्तींचं गंगामध्ये त्यांचं विसर्जन देखील झालेलं आहे. साईबाबांच्या मूर्ती यावेळेस हटवल्यामुळे केंद्रीय ब्राह्मण सभेला विरोधही झाला, स्थानिकांनी विरोधही केला, तरी देखील या चौदा मंदिरांमधल्या मूर्ती आता हटवण्यात आलेल्या आहेत.
महाराज विनायक, सनातन में प्रेत पूजा मान्य नहीं है, तो जो यहाँ साईं की मूर्ति थी वो प्रेत मूर्ति थी, तो उसको हटा दिया गया है। यहाँ पे अब लक्ष्मी जी की मूर्ति जल्द से जल्द बैठाई जाएगी। काशी के बारह मंदिरों से अभी तक चौदह मंदिर से हटाया जा चुका है, अन्य मंदिर से काशी खंड के हटाया जा रहा है.
सुप्रीम कोर्ट का आदेश हुआ था कि साईं बाबा को चांद बाबा का ही नाम से पुकारा गया, उनके नाम से चांद बाबा से जब पारित हो गया और सारे प्रमुख मंदिरों से ये आदेश हो गया कि इनकी मूर्ति को हटाया जाए. उसी क्रम में रविवार को रात्रि पर बात करने के बाद इनकी मूर्ति को यहाँ से निकाल निकाला गया.
ते देखील आपण पाहूयात. साईबाबांची पूजा ही प्रेत पूजा असल्याचं सनातनी धर्मियांचं मत आहे. काशीतील मंदिरांमध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत. देवी देवतांना मर्त्य साईबाबा आशीर्वाद देऊ शकत नाहीत. साईबाबांची घरात पूजा होऊ शकते, मात्र मंदिरात नाही. काशीतील तब्बल चौदा मंदिरांमधून साईंच्या मूर्ती हटवल्या आहेत. काशीतील सर्व साईबाबा मूर्तींचं गंगा नदीमध्ये विसर्जन करण्यात आलंय. तर शिर्डी संस्थानानं मात्र काशीतल्या ब्राह्मण सभेनं केलेल्या या कृत्यावर तीव्र आक्षेप घेतलेला आहे. हिंदू धर्मात संतांचा सन्मान केला जातो, त्यामुळे साईबाबांच्या मूर्ती हटवणं गैर असल्याचं शिर्डीतले विश्वस्त आणि पुजाऱ्यांचं म्हणणं आहे.
आमच्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे, संतांचा सन्मान करा, त्यांचा अवमान करू नका. त्यामुळे कुठल्याही कोणाच्याही भक्ताच्या आस्थेला या ठिकाणी ठेच लागल, त्याच्या भावना दुखावल्या जातील असं कुठलंही काम आपण करू नये, अशी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि झालेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
साईबाबा हे सगळ्या धर्माचे प्रतीक आहेत.
त्यांना काही असं वैदिक धर्मच लागत होता किंवा मुस्लिम धर्म लागत होता असं त्यांनी कधी ठरवलं नाही. जर सनातन धर्माप्रमाणे सर्व पूजा बाबांनी देहधारी होती तेव्हापासून चालत आलेलं आहे, म्हणून आज सुद्धा आम्ही ती परंपरा जपायचे काम करतो. मग संत हा ते परमेश्वर आहे आणि ही आमची परंपरा आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी संतांना पूजनीय म्हणून कर्मकांडाप्रमाणेच बाबांची पूजा केली जाते.